शुक्रवार वीस जून रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालय उत्तर सोलापूर अंतर्गत शिवनी येथे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत भरडधान्य योजना, मका बियाणे व पीक स्पर्धा विजेते शेतकरी यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. श्री गणेश शेतकरी गटाला मका बियाणे वितरित कर करण्यात आले. कार्यक्रमास उपविभागीय कृषी अधिकारी आर एस माळी यांनी शेतकरी गटाची कामगिरी चांगली असल्यामुळे या गटातील शेतकऱ्यांना कांदा बीज व बीज उत्पादन, कांदा प्रक्रिया, जैविक कीटकनाशक निर्मिती, नैसर्गिक शेती, जीवामृत, दशपर्णी अर्क निर्मिती करून या सर्वांचा वापर करणे गरजेचे असल्याचे आवाहन केले. फळबाग लागवड, आत्मा विभागाच्या योजना, शेतकरी प्रशिक्षण, सहल इत्यादीचा लाभ लाभ घेण्याचे आवाहन देखील केले. तसेच कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्र बंधनकारक असल्याने राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांनी ओळखपत्र काढण्याचे देखील आवाहन केले. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जिल्हा स्तरावर सोयाबीन पिकामध्ये प्रथम क्रमांक संपादन संतोष गुंड, तर तालुका स्तरावर प्रथम क्रमांक संपादन भारत गुंड व रब्बी ज्वारी पिकामध्ये प्रथम क्रमांक संपादन किशोर लांडगे, तर ऊस पिकांतर्गत अंतर्गत पिकांतर्गत मका पिकाचे उच्चाकी उत्पादन शिवदास गुंड या सर्व शेतकऱ्यांचा आर एस माळी यांनी सत्कार केला. कार्यक्रमास उपकृषी अधिकारी विजय भाले, अनिल केदार, सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम शिवनी येथे मंदिरात संपन्न झाला. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे.